सत्तेसाठी कारखानदार भांडतात, मात्र शेतकऱ्यांना लुबाडण्यासाठी एक होतात, माजी खासदार राजू शेट्टी कडाडले. कोणती निवडणूक असो, सत्तेसाठी कारखानदार एकमेकाविरुद्ध असतात. मात्र ज्यावेळी शेतकऱ्याला ऊसासाठी दर द्यायचा असतो, म्हणजे शेतकऱ्याचा फायदा करायचा असतो, त्यावेळी शेतकऱ्याच्या फायद्याविरोधात कारखानदार एक होतात. साखर कारखानदारांची ही लबाडी मतदारांना समजावून देत लबाड कारखानदारांना मतदान करू नका असं माजी खासदार राजू शेट्टी कडाडलेत. हातकणंगले येथील परिवर्तन महाशक्तीच्या स्वाभिमानी सभेत उम उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या प्रचारार्थ ते बोलत होते. विधानसभेच्या निवडणुकीत माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर हे निवडून येणारच असा दावा करत हा दावा म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेष असल्याचा आत्मविश्वास शेट्टी यांनी यावेळी व्यक्त केला. नरंदे येथे स्वाभिमानी सभा संपन्न झाली. गेल्या वेळचे आमदार राजूबाबा आवळे यांनी सभागृहात कधी तोंडसुद्धा उघडलं नाही असा आरोप करत आता मात्र विधानसभेत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बिल्ला लावलेला आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर बोलणारच असा विश्वास व्यक्त करत मिणचेकर यांच्या शेट्टी चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करण्याचं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलं. यावेळी डॉक्टर सुजित मिणचेकर, पुरंदर पाटील, शिवाजी पाटील यांच्यासह अन्य वक्त्यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी अप्पासू एडके, नरंदेचे माजी सरपंच रवींद्र अनुसे, पिंटू पाटील, अरुण मगदूम यांच्यासह स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शिवशक्ती व भीमशक्तीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मिणचेकर प्रेमी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी हातकणंगले तालुका प्रतिनिधी रत्नदीप घोलप.